नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंग, तरकारी किंगचे यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. खूप शेतकऱ्यांचे फोन कॉल येतात. कांदा पिकात लागवड केल्यानंतर जो अवकाळी पाऊस झाला, त्याचबरोबर सकाळचं पडणारा दवदुका असेल, यामध्ये कांदा पिकात बऱ्याचशा विभागांमध्ये जिलाबी रोग, पीळ रोग आणि त्याचबरोबर मर रोगाचा प्रादुर्भाव जाणवतोय. त्यासाठी आपल्याला कुठल्या पद्धतीने कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे? तर मित्रांनो, एक साधारणतः 4-5 दिवस लागवड करून झालेल्या आपण प्लॉटमध्ये उभे असताना साधारणतः 1 ते 20 दिवसामध्ये कसं कामकाज केलं गेलं पाहिजे, जेणेकरून पीळ रोगाच्या प्रादुर्भावातून आपण वाचू शकतो, मर रोगाच्या प्रादुर्भावातून आपण वाचू शकतो. मित्रांनो, कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे? एक साधारणतः एक लागवड करून झालेल्या 4-5 दिवसाच्या प्लॉटमधून व्हिडिओ देत असताना खूप महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. उन्हाळा कांदा म्हणजे एक साधारणतः आज तारीख आहे साधारणतः एक 6 नोव्हेंबर. तर मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात लागवड करून झाल्यानंतर बऱ्याच विभागांमध्ये पाऊस झालेले, त्यासाठी आपल्याला पोंग्यामध्ये पाणी गेल्यानंतर पीळ रोगाचा प्रादुर्भाव वाटतो. त्यासाठी आपल्याला सर्वात पहिली फवारणी घेत असताना एक 10, 12, 14, 15, 20 दिवसापर्यंतचे प्लॉट असतील, एक साधारणतः 14-15 दिवशी फवारणी खूप महत्त्वाची आहे. कुठली केली गेली पाहिजे? स्वच्छ सूर्यप्रकाश मिळत असेल तर आपल्याला सर्वात पहिली फवारणी करत असताना GSPचं व्यासपा नावाने मार्केटमध्ये उपलब्ध असलेलं GSPचं व्यासपा घ्यायचे, ज्याच्यामध्ये स्कोर आणि टिल्ट, प्रोपेनाकोनाझोल आणि डायपाकोनाझोल असे दोन कंटेन असलेलं आपल्याला एकत्र कॉम्बिनेशन असलेलं व्यासपाचा वापर करायचा आहे. साधारणतः 16 लिटर पंपासाठी 20 ml. त्याचबरोबर आपल्या इथं पीळ रोगाचा प्रादुर्भाव, त्याचबरोबर मान जाड झाली गेली पाहिजे, त्यासाठी आपल्याला सिलिकॉनचा वापर करणं खूप गरजेचं राहतं. त्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये टॅपशील, जिओ लाईफचे टॅपशील येतं, 3 गोळ्या प्रतिपंपासाठी, व्यासपा 20 ml प्रतिपंपासाठी, आणि त्याचबरोबर ओनिटॉनचा वापर करायचा आहे 20 लिटर पंपासाठी 20 लिटरसाठी 50 ml. अशा पद्धतीने जर पहिली आपली 14-15 दिवशी जर फवारणी पडली, कुठल्याही प्रकारचा पीळ रोग येणार नाही याची ग्वाही या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. त्याच्यानंतर मर रोगाचा प्रादुर्भाव वाटत असेल तर आंबवणीला आपल्याला खूप महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपली नर्सरीमध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव वाटत असेल, त्यावेळेस थोडाफार झाला असेल तर आपल्याला आता लागवड पुनर्लागवड नंतर आपल्याला एलियट आणि यंट्राकॉलचा वापर करणं तितकंच गरजेचं राहतं. कारण की येणाऱ्या काळामध्ये एक साधारणतः 15 ते 20 दिवसापर्यंत मर नाही झाली तर इथून या म्हणजे मुळी वगैरे चांगली जर धरली तर मर रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. त्यासाठी आपल्याला कोणतं बुरशीनाशक वापरलं गेलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला सर्वात त्यासाठी आपल्या सर्वात मार्केटमध्ये भारी असलेलं कॉम्बिनेशन वापरत असताना एलेटचा वापर करायचा आहे साधारणतः एकरी 500 ग्रॅम आणि त्यासोबत एंट्राकॉल 500 ग्रॅम. अशा पद्धतीने जर कामकाज केलं तर मर रोगाचा प्रादुर्भाव जागेवरती स्टॉप होणार. 14-15 दिवशी आपण जर व्यास्पा टॅपसील आणि त्याचबरोबर ओनिटॉनचा वापर केला तर जागेवरती तुमची मर थांबवून, पीळ रोग जागेवरती थांबवून जबरदस्त काळोखी येण्यास मदत होईल. त्याच्यानंतर चिंबवणीला आपल्याला दुसरा खताचा डोस म्हणजे पहिल्या खताचा डोस कोणता दिला गेला पाहिजे, खूप महत्त्वाचा डोस आहे. इथं वापर करत असताना पॉलिसल्फेट घ्यायचे साधारणतः एकरी 50 किलो आणि त्यासोबत आपल्याला 1800 म्हणजे सम्राटचा वापर करायचा एकरी 100 किलो. त्याचबरोबर सिलिकॉन घ्यायचे साधारणतः 50 किलो आणि त्यासोबत आपल्याला कांदा स्पेशलचा वापर करायचा आहे 50 ते 100 किलोपर्यंत. अशा पद्धतीने जर आपण पहिला बेसा डोस भरला तर जबरदस्त काळोखी येऊन जबरदस्त मान जाड होण्यास मदत होईल. अशा पद्धतीने जर कामकाज जर केलं आपण कांदा पिकात तर आपण खूप सारा आर्थिक नफा ह्या कांद्याच्या पिकामधून आपण कमवू शकतो. मित्रांनो, तुम्हाला पण मार्गदर्शन हवं असेल तर लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत बदलत्या वातावरणामध्ये आपल्याला मार्गदर्शन घ्यायचं असेल तर 1100 रुपयामध्ये आपण लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत आपण तरकारी पिकात कांदा असू द्या, बटाटा असू द्या, काकडी असू द्या, टोमॅटो असू द्या, कुठलंही दुधी भोपळा पीक असू द्या, कुठलंही पीक असू द्या, आपण 1100 रुपयामध्ये लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत मार्गदर्शन करतो. माहिती चांगली वाटत असेल तर आपण इतर मित्रांना देखील शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल नमस्कार.